पकडा.
ओके,
एक बोनस आणि एक पॉइंट असे दोन्ही संघास एक एक गुण प्राप्त झालेला आहे. दोन्ही पंचाचे या ठिकाणी सूक्ष्म निरीक्षणाने काम पाहत आहेत.
काम पाहत आहेत.
शेवटचे साडेतीन मिनिटं शिल्लक असण्याची घोषणा या ठिकाणी पंचांनी केलेली आहे.
पंचांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे, मोबाईलवर न लक्ष देता. ओके ओके हा,
तुम्ही सरका ना, मागे सरकून बसा ना, बसा तिकडे खाली. उठा रे तुम्ही तिकडे सरका, तुम्हाला दिसत नाही एखाद्या वेळेसला, तिकडे बसा तिथं.
हे थोडं माग मागवून खेळ राधिका. राधिका तीन मार्क, तीन तीन बोलते, तीन बोलते, तीन तीन तीन.
तीन तीन गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत.
हे बा जिजाऊ फलटण चौदा पॉइंट आणि सावित्री फलटण सोळा पॉइंट.
या ना, दोन गुणांचा फरक आहे. कोणताही संघ या ठिकाणी जिंकू शकतो. बाहेर जायचं नाही.
सावित्री फलटण भरपूर चुरशीने खेळत आहेत, तरी भरपूर
हा चुरशीचा खेळ या ठिकाणी होत आहे.
पॉइंट भरपूर त्यांनी कव्हर केलेले आहेत.
अकरा लक्ष रुपये बक्षीस प्राप्त असलेल्या या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहेत.
हा चल चल
यशस्वी मुख्याध्यापक त्याचबरोबर एक क्रीडा खेळाडू म्हणून गौरविले गौरवलेले
कोरलेले
नाही एक पॉइंट या ठिकाणी
जिजाऊ फलटणला मिळालेला आहे. इक्वल इक्वल दोन्ही सामने संघ बरोबर आहे. थोडीशी मारामोडी थोडीशी तुम्ही काय बाबा
सरला भाजीपाला इकडे विचार बरोबर, भाजीपाला विचार
केसालाही लागू शकते.
हा तेव्हा विचारलं तुम्हाला.
दोन आउट का?
दोन का एक एक
बोनस आहे का?
तर बाकीचे बोलायचं नाही तुम्ही इकडले.
तुम्ही आउट झालेले बाहेर व्हा, आउट झालेले बाहेर व्हा.
हा, बाहेर थांबा.
सर थोडस इकडं ते लाईन थांबायला लावा त्यांना, लाईन बसायला लावा. बोनस आणि एक बरोबर.
एक बोनस आणि एक पॉइंट असे या ठिकाणी दोन गुण या ठिकाणी सावित्री पलटण या संघाला मिळालेले आहेत.
हो हो
एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे. शेवटच्या क्षणी या ठिकाणी एक गुण सावित्री पलटण या संघाने मिळालेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी
सावित्री फलटण एकोणीस, जिजाऊ फलटण अठरा.
हा अशा प्रकारे सावित्री पलटण या ठिकाणी शेवटच्या गुणावर विजयी झालेले आहे.
नाव काय? आरती मैन ना
या ठिकाणी सावित्री पलटण गटाचे खेळाडू या ठिकाणी खुशीमध्ये आहेत.
रांगेत थांबा. आपले तसेच आपल्या शाळेचे उपाध्यक्ष
हा, उपाध्यक्ष या ठिकाणी
कोण जिंकलं? सावित्री फलटण.
सावित्री पलटण हा संघ या ठिकाणी विजयी घोषित करण्यात आलेला आहे.
हा
हा, सावित्री पलटण शीतल डोळसे या
शीतल एक पॉइंटने विजय झालेले
हा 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 एक एक पॉइंट न विजयी झालेले आहेत.
आणि शेवटचा पॉइंट आरती मैन आलेले
हा,
जिद्दीने.
या ठिकाणी एक खेळ संपलेला आहे.
गदर सर इकडे येण्यात यावे.